Audio Jungle.
अरे भैया.
अजीम अंसारी अल्पसंख्यक की तरफ से सभी मुस्लिम माइनॉरिटी लोगों से अपील करता हूं कि ज़्यादा से ज़्यादा लोकप्रिय माजी खासदार प्रतापराव पाटिल चिखलीकर, उनको ज़्यादा से ज़्यादा वोट देकर प्रचंड बहुमत से उनके लाइए और।
भारतीय जनता पार्टीचे आणि मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार सन्माननीय प्रताप पाटील चिखलीकरांच्या विजयासाठी आज आता संकल्प रॅली निघणार आहे आणि सव्वीस तारखेला देशाचे यशस्वी पंतप्रधान, विश्वगौरव, विश्वगुरु असे जे मोदी आहेत त्यांना पुन्हा पंतप्रधानपदी विराजमान करण्याकरता आपल्या सर्वांना कमळाच्या बटनावर मतदान करायचंय आणि प्रताप पाटलाला मोठ्या प्रमाणात निवडून आणायचंय. मोदी है तो मुमकिन है आणि देवेंद्र है तो आसान है असं चित्र आता आपण महाराष्ट्रभर बघितलं आणि त्याचाच परिणाम आता आपल्याला इथे महाराष्ट्रात नांदेड जिल्ह्यामध्ये दिसतो आहे. देगलूर शहरामध्ये माननीय माजी नगराध्यक्ष शंकरराव कंतेवार साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या आगमनानंतर हजार दोन हजार कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीत आले. त्यामुळं शहरामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद अधिक वाढली आणि उद्याचा उद्याचा वैभवशाली भारत कसा समृद्ध राहील ह्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करतो आहोत. दोन हजार सत्तेचाळीसला विकसित भारत ही कल्पना मोदीजींनी मांडली आणि त्याला समर्थन देण्याकरता आपण सारेजण भारतीय जनता पार्टीला मतदान करणं अत्यंत आवश्यक आहे. दीनदयाळ उपाध्यायचा अंत्योदय असेल किंवा सावरकरांचे प्रखर विचार असतील, टिळकांची देशभक्ती असेल, भगवान प्रभू रामचंद्राचा सत्यवचनीपणा असेल, शिवाचा संहारकपणा असेल, श्रीकृष्णाच्या लीला असतील, अशा कितीतरी गोष्टीला आपल्या आचरणात आणणारे विश्वगुरु विश्वगौरव माननीय मोदीजी भारताचं नेतृत्व करणार आहेत. आणि मला विश्वास आहे की उद्याच्या सव्वीस तारखेला प्रताप पाटील चिखलीकरांना खूप मोठ्या मताधिक्यानं आपण निवडून देणार आहेत. मी सर्व मतदारांना आवाहन करतो, कोणी घरी बसू नका. सगळ्याच्या सगळ्या मतदारांनी ही भारताच्या वैभवाची, भारताच्या समृद्धीची निवडणूक आहे, त्याच्यासाठी कोणी घरी न बसता जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावे आणि तेही प्रताप पाटील चिखलीकराला कमळावर बटन दाबून आपण आपला सहभाग नोंदवावा.
लोकसभा मतदारसंघातील मित्रपक्ष व भाजप पुरस्कृत उमेदवार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर भाजपचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या प्रचारार्थ आज देगलूरमध्ये भव्य भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं. सर्व मतदार बंधूंना मी एकच आवाहन करू इच्छितो की गेल्या पाचशे वर्षापासून जे राम मंदिर निर्माणाचं कार्य होतं, गेल्या सत्तर वर्षामध्ये काँग्रेसचं सरकार सत्तेत असताना सुद्धा राम मंदिराचा कोनशिला समारंभ सुद्धा घेऊ शकले नाहीत. पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी ज्यावेळेस पंतप्रधान म्हणून पहिल्या टर्ममध्ये सत्ता हाती घेतली, त्याच्यामध्ये राम मंदिराचा कोनशिला समारंभ करण्याचं काम केलं आणि या पाच वर्षाच्या टर्ममध्ये या वीस जानेवारीला राम मंदिर भव्य लोकार्पण सोहळा अयोध्येमध्ये जनतेला सोप दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. तीनशे सत्तर कलम असो, राम मंदिराचा प्रश्न असो, गेल्या दोन तीन वर्षापूर्वी कोरोना महामारीच्या काळामध्ये जे वॅक्सिन तयार करण्याचं काम करण्यात आलं, त्यामध्ये मोदीभाईंचं खूप मोठं योगदान या देशाला लाभलेलं आहे. कोरोना वॅक्सिन फक्त देशांतर्गतच नाही, पूर्ण वर्ल्डमध्ये जिथं जिथं डिमांड करण्यात आली तिथं तिथं वॅक्सिन पोहोचण्याचं काम या मोदी सरकारनं केलेलं आहे. सर्व मतदार बांधवांना या प्रसंगी माझी एकच विनंती आहे, कुठल्या आमिषाला बळी न पडता या निवडणुकीमध्ये फक्त भाजपच्या कमळ या निशाणीवरच भरघोस मतदान करून प्रताप पाटील चिखलीकर साहेबांना विजय करावं एवढंच आवाहन करतो. मी माझे दोन शब्द संपवतो.
कहो दिल से, कहो दिल से, चिखलीकर फिर से. या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ नांदेड जिल्ह्याचं चित्र असं पालटून गेलेलं आहे की पंचवीस पंचवीस वर्ष त्यांनी वैमनस्य केलेले होते, ते एकत्र येऊन प्रचार करायचा आहे, हे सगळ्यात मोठं यश आहे. देगलूर पासून नांदेड पर्यंत इतिहास बघा, जोशी साहेब, गंगाधर जोशी आणि कंतीवार सोबत प्रचार करत आहेत, प्रतापराव असो अशोकराव असो सोबत प्रचार करत आहेत. आम्ही सर्व मतभेद विसरून प्रतापराव पाटलाला निवडून आणण्यासाठी दिवस रात्र प्रयत्न करत आहोत. मोदी है तो मुमकिन है हे नांदेड जिल्ह्यामध्ये दिसलं. जे सबका साथ सबका विकास हे ज्या घोषणा त्यांनी पूर्वी केले, पण आज आम्हाला यावेळेस या निवडणुकीमध्ये दिसत आहे. आणि प्रतापराव पाटील निवडून तर येतातच, फक्त मताधिक्य किती घेतील याची आम्ही वाट पाहत आहोत. आणि याच्यानंतर संकल्प रॅली निघणार आहे. सर्वांनी त्याच्यात भाग घ्यावं. सव्वीस तारखेला कमळ चिन्हावर बटन दाबून भरघोस मतदान करावं.
भारतीय जनता पार्टीचे व मित्र पक्षाचे उमेदवार श्री प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांना भरपूर मतांनी मतदान करायचं आहे. चिन्ह कमळ या समोर बटन दाबून आपल्याला मतदान करायचं आहे आणि मोदी सरकारला आपल्याला साथ द्यायची आहे. अबकी.
नमस्कार, मी शिवसेना शिंदे गटाची तालुका महिला अध्यक्ष. अ, येत्या सव्वीस तारखेला अ, प्रतापराव चिखलीकरांचा अ, मतदान अ, करा आणि चिखलीकर साहेबांना निवडून द्या. अ, कमळाच्या फुलावर अ, बटन दाबून त्यांना विजयी करा. नमस्कार.
Audio Jungle.